AI Artificial Intelligence आणि भविष्यातील शैक्षणिक जग. आजचे जग वेगाने बदलत आहे आणि या बदलामागे Artificial Intelligence (AI) ही एक अतिशय महत्त्वाची शक्ती आहे. AI म्हणजे अशी बुद्धिमान संगणक प्रणाली, जी माणसासारखे विचार करू शकते, शिकू शकते आणि निर्णय घेऊ शकते. शिक्षण क्षेत्रात AIमुळे क्रांतिकारी बदल होत असून भविष्यातील शैक्षणिक जग पूर्णपणे वेगळे आणि अधिक प्रभावी होणार आहे. पूर्वी शिक्षण हे वर्गखोलीपुरते मर्यादित होते. शिक्षक फळ्यावर शिकवत आणि विद्यार्थी वहीत लिहीत. पण आज AIमुळे शिक्षण डिजिटल, वैयक्तिक पर्सनलाइज्ड आणि स्मार्ट झाले आहे. Smart board, online classes, e-learning apps, virtual classrooms हे सर्व AIचेच परिणाम आहेत. त्यामुळे विद्यार्थी कुठेही आणि कधीही शिकू शकतात. AIचा सर्वात मोठा फायदा म्हणजे वैयक्तिक शिक्षण. प्रत्येक विद्यार्थ्याची शिकण्याची गती वेगळी असते. काही विद्यार्थ्यांना पटकन समजते, तर काहींना वेळ लागतो. AI आधारित ॲप्स आणि सॉफ्टवेअर विद्यार्थ्यांची क्षमता ओळखून त्यानुसार अभ्यासक्रम सुचवतात. ज्याला गणित अवघड वाटते त्याला जास्त सराव दिला जातो आणि जो विषय सोपा वाटतो तो पुढच्या स्तरावर नेला जातो. त्यामुळे विद्यार्थी तणावमुक्तपणे शिकू शकतात. भविष्यात AI शिक्षकांचा सहकारी बनेल. AI शिक्षकांची जागा घेणार नाही, तर त्यांना मदत करेल. उपस्थिती नोंद, परीक्षेचे मूल्यमापन, प्रगती अहवाल तयार करणे अशी कामे AI सहज करू शकतो. त्यामुळे शिक्षकांना विद्यार्थ्यांवर अधिक लक्ष देता येईल. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील संवाद अधिक प्रभावी होईल. AIमुळे ऑनलाइन शिक्षण अधिक लोकप्रिय झाले आहे. Video lectures, AI tutor, chatbots यामुळे विद्यार्थ्यांच्या शंका लगेच दूर होतात. ग्रामीण आणि दूरच्या भागातील विद्यार्थ्यांनाही दर्जेदार शिक्षण मिळू शकते. त्यामुळे शिक्षणातील असमानता कमी होण्यास मदत होईल. परीक्षा पद्धतीतही AI मोठा बदल घडवून आणेल. भविष्यात फक्त पाठांतरावर आधारित परीक्षा न होता कौशल्य आणि विचारशक्ती यावर भर दिला जाईल. AI विद्यार्थ्यांच्या उत्तरांचे विश्लेषण करून त्यांची खरी समज तपासू शकतो.
तसेच AIमुळे करिअर मार्गदर्शन अधिक अचूक होईल. विद्यार्थ्यांची आवड, क्षमता आणि कामगिरी पाहून AI योग्य करिअर पर्याय सुचवेल. त्यामुळे चुकीचे निर्णय टळतील आणि विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होईल. तरीही AIचा वापर करताना काही आव्हाने आहेत. तंत्रज्ञानावर अतिशय अवलंबून राहणे, डेटा सुरक्षेचा प्रश्न आणि मानवी मूल्ये जपण्याची गरज ही आव्हाने महत्त्वाची आहेत. म्हणूनच AIचा वापर जबाबदारीने आणि संतुलित पद्धतीने करणे आवश्यक आहे. शेवटी असे म्हणता येईल की AI आणि शिक्षण यांचा संगम भविष्यातील शैक्षणिक जगाला अधिक प्रगत, समावेशक आणि प्रभावी बनवेल. योग्य मार्गदर्शन, मानवी स्पर्श आणि तंत्रज्ञान यांचा समतोल राखला तर AI हे शिक्षण क्षेत्रासाठी वरदान ठरेल. भविष्यातील शिक्षण अधिक स्मार्ट, सुलभ आणि विद्यार्थी केंद्रित असेल आणि त्यामागे AIची महत्त्वाची भूमिका असेल. Thanks for watching. Please like, share and subscribe.